दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण सर्वजण अर्थशास्त्र पूर्णपणे जाणतो. आपण डिमांड आणि सप्लाय म्हणजे जेवढी मागणी आहे तेवढ्या पुरवठा याविषयीसुद्धा आपण वाचतो आणि आपल्याला त्याबद्दल माहिती आहे. आणि ज्या गोष्टीची जास्त मागणी आहे त्याचं उत्पादन जास्त प्रमाणात केलं जातं आणि मग काळा बाजार वाढतो. खाण्याच्या वस्तू असो, सिमेंट आहे किंवा औषधं आहेत किंवा इतर गोष्टी आहे, ह्याच्या जास्त मागणी आहे. मग व्यापारी लोक मार्केटमधून काय करतात, सगळा माल उचलला जातो, मार्केटमध्ये काहीही सापडत नाही आणि मग ते दुप्पट भावाने व्यापारी ते मार्केटमध्ये विकायला ठेवतात आणि आपल्याला ते शेवटी दुप्पट तिप्पट भावाने आपण विकत घेतो, कारण आपल्याला त्याची गरज असते. <clears throat> आणि मनुष्य हा पैशाच्या मागे किती लागलेला असतो. कुठल्याही प्रमाणामध्ये त्याला पैसा जो आहे हा कमीच पडतो, जेवढं आहे तेवढं त्याला जास्त पाहिजे असतं. मध्यंतरी मी एक चित्रपट बघितला होता, त्यामध्ये काही लोक जमिनीत लपवलेला खजिना शोधण्यासाठी जातात आणि जेव्हा तो खजिना त्यांना सापडतो आणि त्यावेळेस ते सर्वजण जेवढं असतात तेवढं घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या ठिकाणी भूकंप निर्माण होतो आणि जी गुहेमध्ये ते खोलवर गेलेले असतात ते दरड वगैरे आतमध्ये कोसळायला लागते आणि जे हुशार असतात, एक दोघं जण असतात, ते जेवढं हातात आलं तेवढंच घेतात आणि आपला जीव वाचवतात, पळून जातात. परंतु काही जण अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून दरड कोसळायला थोडा वेळ बाकी आहे, आम्ही जेवढं हातात घेऊ तेवढं आम्ही घेण्याचा प्रयत्न करू, असं करत असताना ते त्यामध्ये सापडतात आणि सर्वजण मरून जातात. आणि आपण त्यामध्ये मनुष्य जो आहे हा अशा प्रकारे मोहामध्ये पडतो. बघा, द्रव्याचा लोभ हा वाईट आहे. तीमथ्याला पहिले पत्र ह्याचा 6वा अध्याय आणि 6 ते 10 वचनं आपण वाचा. 1 Timothy chapter 6 and verse 6 to 10. ह्यामध्ये पौलाने सांगितलेलं आहे की आपण जगात काही आणलं नाही आणि काहीही घेऊन जाणार नाही. त्यातमध्ये पुढे वचनामध्ये तो असं सुद्धा सांगतो, 10व्या वचनामध्ये, वर्स 10, ह्यामध्ये पौल लिहितो, कारण द्रव्याचा लोभ हा सर्व प्रकारच्या वाईटाचे मूळ आहे. बघा की मनुष्य जेवढं आहे त्याच्यापेक्षा तो जास्त हाव त्याला सुटत असते. बघा, आपण अनेक उदाहरणं बघतो, 1 कोटी नाही, 10 कोटी पाहिजे, 100 कोटी पाहिजे, 200 कोटी पाहिजे आणि अशा प्रकारे मनुष्य त्यामध्ये फसत जातो.
माझ्या मित्रांनी एकदा एक सत्य घटना सांगितली होती की एक मनुष्य जो आहे हा नेहमी लाच घ्यायचा आणि त्या लाचेमधून येणाऱ्या पैशामधून त्यांनी बंगला बांधला, गाडी घेतली आणि बरंच प्रकारचं त्यांनी दागदागिने त्यांनी केले. आणि एक दिवस आला की तो निवृत्त होणार होता, रिटायर होणार होता आणि त्या दिवशी 5:30ला त्याचं ऑफिस सुटणार होतं आणि त्याच्या सहकाऱ्यांनी 4-4:30पासूनच तयारी सुरू केली त्याच्या निरोप समारंभाची आणि त्याला सारखं बोलवत होते. परंतु तो शेवटच्या क्षणी 5:30 वाजता लाच घेताना पकडला गेला. लाचलुचपत खात्याने त्याची रवानगी तुरुंगामध्ये केली आणि त्यामध्ये त्याला पैशाचा मोह जो आहे हा सुटला नाही. शेवटच्या क्षणीसुद्धा बघा त्याला मोह सुटला नाही आणि किती भयंकर हा परिणाम झाला त्याचा. आज त्याच्या मुलांची किंवा पत्नीची काय अवस्था असेल, कुठल्या तोंडाने ते ह्या जगामध्ये वावरू शकतील आणि शकत असतील. सर्व माहिती जर आपल्याला आहे, आपण देवाच्या वचनामध्ये वाढत आहोत. मोहाचे क्षण आले तर ते बाजूला करण्याचा प्रयत्न करा, प्रार्थना करा. सिकंदर राजाचं विषयी असं सांगतात की सिकंदर राजाने जवळजवळ सगळं जग जिंकलं होतं, परंतु ज्यावेळेस मरताना त्याच्या लोकांना त्यांनी सांगितलं की मला पुराल त्यावेळेस माझे हात जे आहेत, संपूर्ण शरीर पुरा, परंतु माझे हात दोन बाहेर ठेवा थोड्या वेळासाठी, ह्यासाठी की जगानं बघितलं की सिकंदरने जगामध्ये रिकाम्या हाताने तो आला आणि रिकाम्या हाताने गेला. आपल्या जीवनामध्ये सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्हाला मोहापासून दूर राहायचं आहे. देवाची प्रार्थना करा, जे तुम्हाला पाहिजे देव प्रार्थनापूर्वक तुम्हाला देणार आहे. जे चांगलं तेच देव देणार आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला पहिले पत्र 6वा अध्याय 10वं वचन, 1 Timothy chapter 6 and verse 10. कारण द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे एक मूळ आहे, त्याच्या पाठीस लागून कित्येक विश्वासापासून बहकले आहेत आणि त्यांनी स्वतःस पुष्कळशा खेदानी भोसकून घेतले आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.